आज आपण वृषभ राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. राशीचक्रातील सर्वात भाग्यवान रास कोणती असेल तर ती म्हणजे वृषभ रास होय. भौतिक आयुष्यात सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी, विवाह, संतती, प्रॉपर्टी या बाबतीत सर्व सौख्य यांना प्राप्त होतात. त्या स्वतः आनंदी राहतात, घरात सौख्य निर्माण करतात, पती आणि मुलांना देखील आनंदी ठेवतात. तो त्यांचा स्थायी भाव असतो. आवडीच्या जीवनसाथीसाठी पाहिजे तो संघर्ष करायला तयार असतात. वृषभ राशीचा जोडीदार लाभणं हे भाग्याचं मानलं जातं, कारण वृषभ राशीच्या महिला तुमच्यासाठी पाहिजे तेवढा संघर्ष करून तुम्हाला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करतात. तो त्यांचा मूळ स्वभाव असतो. मात्र त्यासाठी काही गोष्टींची काळजी समोरच्यानेही नक्कीच घेतली पाहिजे. वृषभ रास ही सामर्थ्यवान, धाडसी, परिश्रमी असते. वृषभ राशीचं आपण बोधचिन्ह पाहतो तर चिन्ह काय बैल आहे. त्यानुसार सुरुवातीला किंचित आळस यांच्यामध्ये असतो, मात्र एकदा कामाला सुरुवात केली की प्रचंड परिश्रम या राशीच्या महिला करतात. शुक्र हा ग्रह वृषभ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे साहजिकच कलेची यांना आवड असते. वृषभ महिला म्हटलं की एक तरी कला यांच्यामध्ये असतेच. तुमच्या पत्रिकेत जिथे दोन अंक लिहिलेला असेल आणि जर दोन अंकामध्ये चंद्र असेल तर ती तुमची वृषभ रास असते. वृषभ रास ही महिलांना मानवणारी रास आहे, कारण एकूणच ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर वृषभ राशी ही स्त्री राशी आहे. राशी स्वामी शुक्र हा देखील शीतग्रह आहे, त्यामुळे सौंदर्याची आवड, कलेचे भोक्ते ते असतात. भौतिक सुख यांना खूप लाभतं. खूप परिश्रम, खूप संघर्ष हा त्यांना ठरलेला आहे. वृषभ महिलांच्या बाबतीत अजून एक गोष्ट म्हणजे त्यांचा स्वार्थासाठी उपयोग केला जातो. मात्र वृषभ राशीच्या षष्ठ स्थानात तुळ रास येते, ती देखील शुक्राचीच रास आहे. जर यांच्या शत्रूने यांना काही त्रास दिला किंवा स्वार्थासाठी उपयोग करून घेतला तर त्याचा त्रास शत्रूलाच होतो. त्यामुळे वृषभ महिलांचा स्वतःच्या स्वार्थासाठी जो उपयोग करून घेतो त्याला त्रास होऊ शकतो. एकंदरीत वृषभ रास ही महिलांसाठी अत्यंत मानवणारी रास आहे. सर्व स्त्रियांचे गुण तिच्यात भरलेले आहेत. त्यांच्या गुणवैशिष्ट्यांच्या बाबतीत सांगायचे झाल्यास सुंदर शरीर, अत्यंत शांत स्वभाव, चालही शांत असते. कष्ट, परिश्रम आणि ज्ञान यांचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतं. सर्व राशींमध्ये वृषभ रास ही एक वेगळी रास आहे. त्याचा प्रभाव प्रत्येक व्यक्तीवर पडतो. मूळतः ही स्त्री राशी आणि शुक्र देखील स्त्री ग्रह आहे, त्यामुळे वृषभ रास ही महिलांना मानवतेच. वृषभ राशीच्या महिलांनी वैवाहिक जोडीदाराची निवड करताना कन्या किंवा मकर राशीचा जोडीदार निवडावा. वृषभ राशीच्या महिलांचं विवाहाचं वय पंचवीस किंवा सत्तावीस असतं. राशीस्वामी शुक्र आणि सप्तमेश मंगळ या दोघांचं वय कमी असल्यामुळे लवकर विवाह करणे ही गोष्ट यांच्या बाबतीत बऱ्यापैकी घडून येते आणि हेच यांच्यासाठी फायद्याचं देखील ठरतं. वृषभ महिलांचे कलात्मक दृष्टिकोन जोपासणं, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेणं हे त्यांचे गुण सांगता येतील. व्यवहार कुशलता आणि चिकाटी अंगी बाणवलेली असते. शांत स्थिर स्वभावासह कठोर परिश्रम करण्याची त्यांची तयारी असते. कमालीचं रसिकत्व यांच्यामध्ये असल्यामुळे यांच्या वैवाहिक जीवन अगदी चांगले जाते. संसार म्हटला की चढ उतार हे असतातच. त्यातच वृषभ महिला आपल्या जोडीदारावर भरभरून प्रेम करते. असे असले तरी हिच्यात संशयी वृत्ती देखील असतेच, ती येणं स्वाभाविकही आहे. सोबतच आपलं म्हणणं खरं आहे ही देखील वृत्ती त्यांच्यात बघायला मिळते, कारण प्रत्येक ठिकाणी जिथे गुण असतात तिथे दोष हे असतातच. वृषभ राशीची महिला जोडीदार म्हणून, आई म्हणून, सून म्हणून लाभणं हे भाग्याचं मानलं जातं. मात्र त्यांचं वेळोवेळी कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे अत्यंत आवश्यक आहे. ते झालं म्हणजे तुमचं आयुष्य समृद्ध होईल, सर्व सुखांनी भरगच्च ठरेल. आपणही वृषभ राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये वृषभ राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.